माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी कोठेकर योगिता. आज आपण एक मात्राची बाराखडी आणि त्यावरचे शब्द पाहणार आहोत. जेव्हा असे स्वरचिन्ह अक्षरापुढे येते तेव्हा त्याला मात्रा म्हटले जाते. तर प्रथम आपण बाराखडी वाचूया. कला मात्रा के, खे, गे, घे, चे, छे, जला मात्रा जे, झे, टे, ठे, डे, ढला मात्रा ढे, ने, ते, थे, दे, घे, ने, पला मात्रा पे. विद्यार्थ्यांनो माझ्याबरोबर वाचायचे. फे, बे, भला मात्रा भे, मे, ये, रे, ले, वे, शे, शे, से, हला मात्रा हे, ळे, शे, ज्ञे. विद्यार्थ्यांनो, आता ही झाली बाराखडी. आता आपण यावरील शब्दांचे वाचन करूया. चला तर माझ्याबरोबर तुम्हालाही शब्द वाचायचे हा. केर, केस, भेळ, शेत, खेळ, मेघ, रेघ, मेण, हेला, देव, फेटा, बेल, केळी, गेट, चेला, छेद, जेल, झेब्रा, ढेबल, ठेका, डेलिया, ढेकूण, तेल, थेट, देऊळ, धेणू, नेत्र, बेडूक, जेवण, मेकअप, लेखक, येशू, रेवती, वेल, शेवया, सेल, चेहरा, हेमंत, सगळे, क्षेम, पेशवे, फटाटे, फटाके, जेजुरी, रताळे, पातेले, केशर, शेतकरी, पेणी, बेरीज, खेकडा, वेदना, टेकडी, ठेकेदार, केरसुणी, पेरणी, बेकार, नेमके, तेवढे, शेळके, शेवाळे, लेझीम, देश, पेरू, वेळ, रेशीम, फेरीवाला, चेटकीण, वेताळ, हेराफेरी, केवडा, पेसण, झेप, हेवा, सेतू, बेत, घेऊ, मेवा, हेर, लेखणी, वेडे, ठेकेदार, पेटी, वेणी, डेरेदार, चेला, फेरी, चेतना, केवळ, मेनका, तेलकट, वेळू, बेजार, केळकर, हेटाळणी, देवालय.
तर मुलांनो, हे सर्व शब्द तुम्ही वाचनाचा सराव करायचा आहे आणि वाचनाचा सराव झाल्यानंतर तुम्ही या व्हिडिओचा आवाज बंद करायचा आहे आणि परत ते शब्द तुमच्या आईवडिलांना वाचून दाखवायचं आहे आणि बरोबर आहे की नाही ते तपासायचे. धन्यवाद.